मराठी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेत्याचं निधन झालं आहे. 1980 ते 90च्या दशकातील सुप्रसिद्ध अभिनेते विजय कदम यांचं आज कॅन्सरमुळे निधन झालं. गेल्या 1.5 वर्षापासून ते कॅन्सरवर उपचार घेत होते, परंतु आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. विजय कदम यांनी गंभीर भूमिका केल्या, त्याचप्रमाणे त्यांनी विनोदी भूमिका करून प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडली होती. रथचक्र, टुरुटुरू या नाटकांपासून त्यांनी त्यांच्या अभिनयाची सुरुवात केली. राजानं वाजवला बाजा, आनंदी आनंद, इरसाल कार्टी, गोळाबेरीज, देखणी बायको नाम्याची, कोकणस्थ हे त्यांचे चित्रपट. हळद रुसली कुंकू हसलं या चित्रपटातील त्यांची भूमिका विशेष गाजली. यात त्यांनी अभिनेत्री अश्विनी भावे यांच्या पतीची भूमिका साकारली होती. त्याचप्रमाणे त्यांनी श्रीमान श्रीमती, मिसेस माधुरी दीक्षित, घर एक मंदिर या हिंदी मालिकेत सुद्धा काम केलं. त्यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीचं नुकसान भरून न येण्यासारखं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.